गृहिणींसाठी अतिशय महत्त्वाच्या व उपयुक्त किचन टिप्स. टिप नंबर एक, ऑलिव्ह ऑइल हे जगातील एक असे तेल आहे जे फॅटमध्ये रूपांतर होत नाही. टिप नंबर दोन, जर तुम्हाला पाठदुखी असेल तर झोपण्यापूर्वी कमरेवर एखादी छोटी जड वस्तू ठेवा, वेदना निघून जातील. टिप नंबर तीन, पितळ आणि तांब्याची भांडी घासण्यासाठी आंब्याच्या पावडरने किंवा आमचूर पावडरने स पावडरने स्वच्छ करा, भांडी चमकतील. टिप नंबर चार, शरीरात मोठ्या प्रमाणात कॅल्शियम वाढवायचे असेल तर मखाना पावडर आणि खारीक पावडर दुधात मिक्स करून प्यावे, यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. टिप नंबर पाच, कडुलिंबाची पाने बारीक करून त्यांचा रस काढा. या रसात मध समप्रमाणात मिसळून ठे सेवन केल्याने पोटातील सर्व जंत नष्ट होतात. टिप नंबर सहा, कधीही कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे पोटाचे विकार होतात. टिप नंबर सात, नॉनव्हेज खाल्ल्यानंतर कधीही दूध पिऊ नये, ते शरीरासाठी हानिकारक आहे. टिप नंबर आठ, कोणताही रस जास्त वेळ ठेवल्यानंतर त्याचा वापर करू नये, कारण रसाची चव कडू होऊन होऊन शरीराला हानिकारक असते. टिप नंबर नऊ, रोज सकाळी थोडेसे वेगाने चालल्याने तुम्हाला दिवसभर खूप उत्साही आणि फ्रेश वाटेल. सकाळी लवकर उठा, यामुळे तुमच्या शरीराची ताकद कायम टिकून राहील. टिप नंबर दहा, केस गळती कमी होण्यासाठी आहारात आवळा, भिजवलेली मेथी दाणे, कढीपत्ता, तीळ किंवा तिळाचे लाडू, पालक, गाजर यांचा आवर्जून समावेश करावा. टिप नंबर अकरा, तूर डाळ चुकूनही उन्हात वाळवू नये. ज्या डाळी धुता येतात त्यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, याने त्यांना कीड लागणार नाही. टिप नंबर बारा, कायम फिट राहायचे असेल तर अक्रोड आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. रात्रभर भिजवलेला अक्रोड आणि बदाम रोज सकाळी खाल्ल्याने सांधे मजबूत राहतात आणि हाडांना ताकद मिळते. टिप नंबर तेरा, चेहऱ्यासाठी सीरम हे खूप महत्त्वाचे असते. नेहमी आपल्या त्वचेच्या प्रकारानुसार आपण सीरम निवडायला हवे. सीरम लावले तर तुम्हाला त्वचेवर इतर काही लावाय लावावे लागत नाही. टिप नंबर चौदा, रोज दही खाणाऱ्यांना कधीही इन्फेक्शन होत नाही. टिप नंबर पंधरा, शेपूच्या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणावर बी कॉम्प्लेक्स विटॅमिन आढळते आणि निद्रानाशाचा त्रास होत नाही, त्यामुळे नेहमीच सेवन करावे. टिप नंबर सोळा, उष्णता वाढल्याने तळव्यांना जळजळ आणि आग होत असते, म्हणून जास्वंदीची फुले घेऊन त्याची पेस्ट बनवून ही पेस्ट तळव्यांना चोळल्याने काही क्षणात जळजळ कमी होते. टिप नंबर सतरा, मक्याच्या दाण्यात अनेक वेगवेगळे जीवनसत्वे व खनिजे असतात, त्यामुळे ज्यामुळे आपल्या शरीराचे कार्य सुरळीत चालते. यामध्ये इन्सुलिन हार्मोन कंट्रोलमध्ये ठेवण्याचा गुणधर्म आहे, ज्याने मधुमेह असेल तर रक्तातील साखर नियंत्रणात राहते. टिप नंबर अठरा, जास्त प्रमाणात गोड खाल्ल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या सुरकुत्या फार लवकर येत यायला सुरुवात होते आणि म्हातारपण देखील लवकर येते. टिप नंबर एकोणीस, काहीही खाल्ल्यानंतर जर तुम्हाला पोट जड वाटत असेल तर पाण्यात लिंबू पिळून थोडे सैंधव मीठ टाकून घ्या, लगेच आराम पडेल. टिप नंबर वीस, जर तुमच्या हाडामधून कटकट आवाज येत असेल तर समजून जा तुमच्या शरीरात पर्याप्त कॅल्शियम नाही आहे. यासाठी दूध, दही, पनीर, सोयाबीन खा. टिप नंबर एकवीस, ज्या स्त्रिया ओल्या केसांना विंचरतात त्यांचे केस कमजोर होऊन गळू लागतात, त्यामुळे कधीही ओल्या केसांना विंचरू नये. टिप नंबर बावीस, रोज दुपारी जेवण झाल्यावर एक दोन लसूण पाकळ्या कच्च्या खाऊ चावून खा, याने शरीरातील रक्त पातळ होते आणि पोट देखील साफ राहते. टिप नंबर तेवीस, जर चप्पल किंवा शूज घालून पायावर काळे डाग पडले असतील तर तुम यासाठी चार चमचे ग्लिसरीन एका मोठा चम एक मोठा चमचा लिंबू रस मिसळून एका बॉटलमध्ये भरून ठेवा आणि याने डागावर रोज दहा मिनिटे मालिश करून धुवून टाका. काही दिवसात डाग नाहीसे होते. टिप नंबर चोवीस, रात्रीचे जेवण झाल्यावर थोडा वेळ मोकळ्या हवेत फिरायला जा, याने अन्नपचन चांगले होते व रात्रीची झोप चांगली येते. टिप नंबर पंचवीस, हातपाय काळवंडले असतील किंवा टॅनिंग झाले असेल तर एक वाटीत एक चमचा साखर, तांदळाचे पीठ व दही हे घेऊन व्यवस्थित मिक्स करून त्याने स्क्रब करावे, त्यामुळे हळूहळू पायावरचे डाग नाहीसे होतील. टिप नंबर सव्वीस, पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन पीठ मिसळा, पुऱ्या खुसखुशीत बनतील. टिप नंबर सत्तावीस, चहा बनवताना दूध घातल्यानंतर उकळताना चहा उतू जाऊ नये म्हणून त्यात गाळणी घालून ठेवावे. चहा किती उकळला तरी भांड्यावर बिलकुल उतू जात नाही. टिप नंबर अठ्ठावीस, सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने भीती वाटत असेल तर त्याने किडनी कमकुवत होते. टिप नंबर एकोणतीस, मक्याचे कणीस खाल्ल्याने आपल्या शरीराला जास्त प्रमाणात व्हिटॅमिन आणि जीवनसत्व मिळतात. यामध्ये व्हिटॅमिन डी सुद्धा असते, ज्यामुळे ज्या व्यक्तींना या व्हिटॅमिनची कमतरता आहे त्यांनी कणीस खाल्लेच पाहिजे. वजन कमी करण्यासाठी देखील मक्याचे कणीस फार फायदेशीर ठरते. तसेच मक्याचे कणीस खाल्ल्याने तुमचे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. यासोबत हृदयविकाराचा धोकाही कमी होतो. जे लोक मधुमेह मधुमेहाचे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी मक्याचे फायबर वरदानच ठ असते.
तीस नंबर टिप नंबर तीस, पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्रभर पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी त्याचे सेवन करा. महि महिनाभर असे केल्याने पोटावरची चरबी कमी होते. टिप नंबर एकतीस, लिंबू आणि आल्याचा रस एकत्र घेतल्याने पोटाची वाढलेली चरबी कमी होते. टिप नंबर बत्तीस, कुठलेही फळ कापलं कापत असताना तिरपे कापले तर त्यातील ज्यूस खाली पडत नाही. टिप नंबर तेहतीस, केस विरळ होत चालले असतील, केस गळती मोठ्या प्रमाणात होत असेल, केस रखरखीत जाणवत असतील तर तुम्ही हा उपाय अगदी नियमितपणे करू शकता. चार चमचे कोमट केलेल्या खोबरेल तेलामध्ये एक ग्राम भीमसेनी कापूर बारीक पावडर बनवून व्यवस्थित मिक्स करून पाच मिनिटे ठेवा. या तेलाने केस धुण्यापूर्वी केसांच्या मुळाशी मालिश करा. तीस मिनिटांनंतर केस धुवून टाका. आठवड्यातून दोन वेळा हा उपाय केल्याने केसांच्या समस्या दूर होतात. टिप नंबर चौतीस, उभे राहून कधीही पाणी पिऊ नका, यामुळे सांध्यामध्ये वेदना सुरू होतात. टिप नंबर पस्तीस, चेहऱ्यासाठी पाणी हे खूप खूप जास्त गरजेचं असते. दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी प्यायला अजिबात विसरू नका, यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या दिसत नाहीत. टिप नंबर छत्तीस, तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने प्रतिकारशक्ती वाढते. टिप नंबर सदतीस, सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिल्याने शरीरातील सर्व टॉक्झिन बाहेर निघून जातात व रक्त शुद्ध होते. टिप नंबर अडतीस, ओठ काळे झाले असतील तर लिंबाचा रस आणि मध एकत्र करून ओठांना याने मसाज करा, तुमचे ओठावरील डाग निघून जातील. टिप नंबर एकोणचाळीस, जर तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल तर पित्तासाठी आमसुलाची कढी किंवा आमसूल पाण्यात घालून ते यावर सोलकढी कोकम सरबत रोज घेतल्याने त्रास कमी होतो. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या? आवडल्या असतील तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.